नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो <laughs> माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती पुणे पिंपरी अवक अकरा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसुंद्र बाराशे पन्नास जास्तीत ज्या तर पंधराशे रुपये पुणे मांजरी अवक तर मित्रांनो पुणे मांजरी अवक एकसष्ट क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्या तर चौदाशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक पाचशे चाळीस क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्रा अकराशे पन्नास जास्तीत ज्या जर सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक आठ हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्राय अकराशे जास्तीत ज सतराशे रुपये क्विंटल नवीन आलेसाल तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील हे हेवत्याचे कांदा बाजार